Slow.
जा. Trolley.
Waghmare.
Look up.
Waghmare, तुम्हाला वाटत असेल कसला माणूस आहे, मला अजिबात धीर नाही धरत. खरं सांगू, मला खरोखर धीर नाही धरवत. मला ना आत्ताच्या आत्ता तुम्हाला भेटायचं होतं. वाघमारे, मग उद्या सकाळी तुम्ही मिसेस सुर्वे होणार आहे.
एक स्टेप पुढे जाऊन बोल ना. वाईट हा.
वाघमारे, उद्या सकाळी तुम्ही मिसेस सुर्वे होणार आहे.
Cut okay.
Waghmare, तुम्हाला असं वाटत असेल ना, कसला माणूस आहे, त्याला जरा सुद्धा धीर धरवत नाही. पण खरं सांगू, मला खरोखरच धीर धरवत नाही हो. मला असं झालं होतं ना की आत्ताच्या आत्ता तुम्हाला भेटायला पाहिजे. वाघमारे, उद्या मिसेस सुर्वे होणार आहे तुम्ही. कसं वाटतंय तुम्हाला? माझ्या तर काळजात असं धडधड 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 होतोय बघा. आणि मला वाटतंय की आता ही धडधड तुमच्या मिठीत आल्यावरच थांबेल. वाघमारे, आहे का मग परवानगी? अहो, असं काय करताय तुम्ही? तुम्ही अशा समोर असताना माझा धीर नाही धरवत. प्लीज द्या की परवानगी. अहो वाघमारे, प्लीज प्लीज वाघमारे.
बोल, हाँ, ये टर्न करके देखने से एंड. हाँ, हाँ. ए, लाइट के लिए बोलूंगा.
प्लीज वाघमारे. वाघमारे, तुम्ही अशा जवळ असलं ना, काय वाटतंय?
मला लय म्हणजे लय.
तुम्ही अशा जवळ असला ना की मला लय म्हणजे लय सेफ वाटतं बघा. मनातली सगळी वादळी शांत होतात. अख्खं जग थांबल्यासारखं वाटतं. तुमच्या डोळ्यात हरवून जावंसं वाटतं. असं वाटतं की आसपास कोणच नाही, फक्त तुम्ही आणि मीच आहे. I love you Waghmare, खरंच I love you.
कधी थांब ना.
कसं कसं काय डिसाईड केलंय?
रेडी, टेक. चला, लाईट ऑन एकदा. पोझिशन वर या, पोझिशन वर या. लाईट ऑन. ऑलरेडी कोण कुठं असेल?
बैला.
शुभम दा, फुल बॅक, फुल बलमा राईट आहे. ऍक्शन.
अहो वाघमारे, काय आहे सगळं?
कट it. हा, आता.
सत्या, तू माझी मस्करी केलीस ना, म्हणून मी सुद्धा केली.
ए बलमा दादा, हे शेवटचं बनलंय बरं का पोरगी. परत जर बनायला लावलं ना, तुझ्या बरोबरच लगीन करेन बघ. अरे माझ्या बायकोला वाटेल कायला का सासू हानल बदडून मला डाऊट घेईल माझ्या. तुमचं काय लग्न होईल, माझ्या लग्नाचं होईल अवघड.
अरे अवघड कशाला होतंय? एक काम करू वाघमारे, आपल्या बरोबर ह्याचं बी लग्न लावून टाकू.
हा?
नाही का? अरे लावू की लग्न.
आता नको ना, आता नको.
तुला लय हौस आहे ना तुझं आणि तुझ्या बायकोचं लग्न लावू. तू नवरी बन, तिला पण नवरी बनवतो.
Out focus. Cut it, okay.